महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आपण SQAAF अंतर्गत मानक क्रमांक 31 ते 35 या मानकांची माहिती घेणार आहोत. त्यांची माहिती, त्यांचे स्तर, तसेच गुगल ड्राईव्हवर PDF कशी अपलोड करायची हे पण आपण पाहणार आहोत. जे मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. 31 नंबरचं जे मानांकन आहे त्यामध्ये शाळा मातृभाषा प्रादेशिक भाषा जोपासते आणि शिक्षक भाषेच्या विविधतेद्वारे समवयस्क संबंध बळकट करून त्याची जोपासना करतात. यामध्ये NCF SCFमध्ये नमूद केल्याप्रमाणे वाचन साक्षरता आणि गणित साक्षरतेसाठी प्रादेशिक भाषेत अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता, शाळा मुलांना त्यांच्या मातृभाषेतील लिहिलेली पुस्तके शाळेत आणण्यासाठी, वर्गात सामायिक करण्यासाठी प्रोत्साहित करते. तर या भाषेवर आधारित जे स्तर आहेत यामध्ये दिलेले आहेत. वाचन साक्षरता, गणित साक्षरतेसाठी प्रादेशिक भाषेत तसेच स्थानिक भाषेत, बोली मातृभाषेत अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता. मुले त्यांच्या भाषेतील कथापुस्तकामधून लहान लहान उतारे मोठ्याने वाचतात, वाचन कौशल्य दाखवितात, त्यांना त्यांच्या स्वतःच्या संस्कृतीबद्दल अभिमान वाटतो आणि त्याच वेळी शाळेतील सर्व संस्कृतीचा ते आदर करतात. याच्यामध्ये आपण ग्रंथालय दाखवू शकतो, वाचनालय दाखवू शकतो आणि इथं त्याची लिंक पेस्ट करू शकतो. शाळेचं जे ग्रंथालयाचे फोटो आहेत त्याची लिंक आपण इथं पेस्ट करणार आहोत. बघा, या ठिकाणी जाऊन कॉपी लिंक करायचं गुगलमध्ये आणि तीच लिंक आपल्याला इथं पेस्ट करायची. पेस्ट ऑप्शन आलेला छोट दाब आणि सबमिट टॅबवर, तर बघा 30 31चं मानांकन आपण भरलं, वाचन साक्षरता आणि गणित साक्षरता. त्यानंतर मानक क्रमांक 32, शाळांनी पायाभूत स्तरावरील 5 वर्षासाठी 9 उपक्रमशील खेळ आणि खेळणी आधारित कृतीयुक्त अध्यापनाचा स्वीकार केला आहे. यामध्ये आपण अध्ययन पेटी, गणित पेटी, इंग्रजी पेटी, निपुण भारत पेटी यांचा वापर करून मुलांना कृतीयुक्त खेळ, शाळेतील शिक्षकांना नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र जसे की नाविन्यपूर्ण खेळण्यावर आधारित, प्ले आधारित, कृती आधारित अध्यापन प्रशिक्षित केले जाते. तर हे प्रशिक्षण दाखवून आपण प्रशिक्षणाचे फोटो दाखवू शकतो यामध्ये.
शाळेतील 25% शिक्षक वर्ग नाविन्यपूर्ण अध्यापनात पद्धती वापरतो. स्तर 2मध्ये खेळणी, खेळ आधारित अध्यापन, कला एकात्मिक शिक्षण, खेळ एकात्मिक शिक्षण, अनुभवात्मक शिक्षण, कथाकथन अध्यापन स्तर 2मध्ये दाखवू शकतात तुम्ही. स्तर 3मध्ये शाळेतील 50% शिक्षक वर्गात नाविन्यपूर्ण खेळ अध्यापन आणि 4मध्ये पायाभूत आणि पूर्व तयारी वर्गातील इयत्ता पहिली ते पाचवी 100% विद्यार्थ्यांना प्रादेशिक व स्थानिक भाषेतील इयत्तानिहाय पूरक साहित्य अध्यापन साहित्य वापरण्यासाठी उपलब्ध आहे. तर ज्या पेटी आहेत त्या पेटी आपण इथं गणित दाखवू शकतो, इंग्रजी दाखवू शकतो आणि त्याची लिंक इथं पेस्ट करू शकतो गुगल ड्राईव्हची. अध्ययन पेटी, गणित पेटी, इंग्रजी पेटी, ह्या PDFची लिंक आपण इथं पेस्ट करणार आहोत. लिंक कॉपी केली मी आता. आता आपण लगेच इथं पेस्ट करणार आहोत. आणि सबमिट. 22 पण आपण भरल्यानंतर बघा निळा टॅब झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही सर्व भरू शकता. प्रत्येक मुलाची प्रगती सुनिश्चित करण्यासाठी इयत्ता पहिली व दुसरीमध्ये शाळा निरीक्षण आधारित मूल्यमापन करता येते. शाळा इयत्ता पहिली व दुसरीसाठी वयोमानानुसार मूल्यांकन पद्धतीची योजना विकसित करते. स्तर 1 दाखवू शकता. स्तर 2मध्ये शिक्षक विद्यार्थ्याचे तोंडी व श्रवण आणि निरीक्षणात्मक मूल्यांकन करण्यात प्रशिक्षित आहेत. शिक्षक शाळेतील इयत्ता पहिली दुसरीसाठी तोंडी, श्रवण आणि निरीक्षण आधारित मूल्यमापनाचा वापर करतात. शिक्षक इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या मूल्यांकन निष्कर्षणाचा वापर करून संबंधित वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या शिक्षणातील अंतर भरून काढण्यासाठी वैयक्तिक अध्ययन योजना विकसित करतात. तर आपले काही उपक्रम असतील ते आपण यामध्ये दाखवू शकतो. मूल्यांकनाचं जी नोंदवही असते तिचे पण आपण फोटोची PDF इथं अपलोड करू शकतो, जसं आपण अगोदर केली त्या पद्धतीने. त्यानंतर 34 पाहूया. यामध्ये इयत्ता तिसरीपर्यंत पोहोचलेल्या सर्व मुलांनी साक्षरता आणि संख्याज्ञानाची मूलभूत कौशल्ये आत्मसात केली आहेत हे सुनिश्चित करण्यासाठी शाळा FLN कृतीचे बारकाईने निरीक्षण करते. यामध्ये FLN जो उपक्रम आलेला आहे त्या अंतर्गत हे स्तर निवड करायचे आहेत.
शाळेने निपुण भारत आराखडा स्वीकारले आहे. सर्व शिक्षक FLN निष्ठा प्रशिक्षण झाले आहे. यामध्ये तुम्ही निपुण भारतचं पुस्तिकेचा फोटो, निष्ठा प्रशिक्षणाचा फोटो दाखवू शकता आणि त्याची प्रिंट PDF खाली इथं अपलोड करू शकता. 35मध्ये बघा, समृद्ध अध्ययन अनुभवासाठी शिक्षक आणि विद्यार्थ्याच्या आपापसातील भेटीचे आयोजन केले जाते. स्तर 1मध्ये शाळेकडे शेजारच्या शाळा, शैक्षणिक संस्था आणि अंगणवाड्यासोबत शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या आपापसातील भेटीचे नियोजन केले आहे. स्तर 2मध्ये शिक्षक जवळच्या शाळेसोबत अध्ययन अध्यापन अनुभव देवाणघेवाण कार्यक्रम आयोजित करतात. आजूबाजूच्या शाळा, शैक्षणिक संस्था आणि अंगणवाड्या यांच्या सहकार्याने अनेक संयुक्त उपक्रम राबविले जातात, जसे की संयुक्त क्रीडा दिन, कला प्रदर्शन, इको क्लब, विद्यार्थ्यांसाठी इतर विषय मंडळे, हॅकॅथॉन संघ, विज्ञान प्रदर्शने, एक भारत श्रेष्ठ भारत इत्यादी उपक्रमाच्या फोटोचे PDF आपण इथं ह्या मानांकनामध्ये दाखवू शकतो आणि त्याची लिंक आपण इथं PDF Google ड्राईव्हची लिंक इथं पेस्ट करू शकतो. अशा पद्धतीने आपण मानक क्रमांक 31 ते 35 याबद्दल माहिती घेतली. गुगल ड्राईव्हची लिंक कशी पेस्ट करायची हे पण मी तुम्हाला 2 मार्काची करून दाखवली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.